नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी लीगच्या 11व्या पर्वाच्या लिलावाबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. या हंगामात काही खेळाडूंनी लिलावात मोठ्या बोलीतून आपलं स्थान पक्क केलं आहे आणि काही खेळाडू करोडपती क्लबमध्ये समावेश झाले आहेत. चला तर मग जाणून घेऊया pro kabaddi league पर्व 11 लिलावातील करोडपती खेळाडू. चला तर मग सुरुवात करूया. bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. यावर्षी करोडपती झालेला पहिला खेळाडू आहे सुनील कुमार. सुनील कुमार 1 करोड 1 लाख 50 हजार रुपयांसोबत यू मुंबा संघात दाखल झाला आहे. करोडपती क्लबमधील पुढील खेळाडू आहे महाराष्ट्राची शान अजिंक्य पवार. महाराष्ट्रातील एक तुफानी रेडर म्हणून ओळख असलेला अजिंक्य पवार 1 करोड 10 लाख 75 हजार रुपयामध्ये बेंगलुरू बुल्स संघात दाखल झाला आहे. करोडपती क्लबमधील पुढील खेळाडू आहे मनिंदर सिंग. मायटी मनिंदर नावाने प्रसिद्ध असलेला मनिंदर सिंग 1 करोड 15 लाखमध्ये FBM कार्डचा वापर करून बंगाल वॉरियर्स या संघात दाखल झाला आहे. करोडपती क्लबमधील पुढील खेळाडू आहे भरत हुड्डा. भरत हुड्डा 1 करोड 30 लाख इतक्या रकमेमध्ये UP योद्धा संघात दाखल झाला आहे. करोडपती क्लबमधील पुढील खेळाडू आहे हाय फ्लायर पवन सेहरावत. पवन सेहरावत 1 करोड 72 लाख 50 हजार इतक्या रकमेमध्ये FBM card use करून तेलुगू टायटन्सने त्याला आपल्या संघात दाखल केलं आहे. या लिस्टमधील पुढील खेळाडू आहे गुमान सिंग. गुमान सिंग 1 करोड 97 लाख रुपयामध्ये गुजरात जायंट संघात दाखल झाला आहे. करोडपती क्लबमधील पुढील खेळाडू आहे मोहम्मद रेझा शार्दलू. शार्दलू 2 करोड 7 हजार इतक्या रकमेमध्ये हरियाणा स्टीलर्स संघात दाखल झाला आहे. करोडपती क्लबमधील पुढील खेळाडू आहे सचिन तंवर. प्रो कबड्डी पर्व 11मध्ये रेकॉर्ड ब्रेक बोली लागलेला सचिन तंवर 2 करोड 15 लाख रुपयामध्ये तमिळ थलायवाज संघात दाखल झाला आहे. तर हे होते प्रो कबड्डी पर्व 11मधील करोडपती खेळाडू. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.